एकत्रित यायचं कारण काय आहे हेही आपल्या सगळ्यांना या ठिकाणी माहिती आहे. माझ्या अगोदर आताच ज्यांचं मार्गदर्शन झालं ते आमचे मार्गदर्शक आदरणीय बाबासाहेबजी चौरे साहेब, शरद नाना चितारे, संजयजी पंचायत समिती सदस्य संजय भैया निंबाळकर, आमचे सहकारी मित्र पप्पू शेठ खारतोडे, मुन्नाभाई, त्याचबरोबर विजय भाऊ चितारे, त्याचबरोबर आपले संजीव संजीव शेठ रणमोडे पाटील, त्याचबरोबर वालचंदनगर सहकारी बँकेचे संचालक सन्माननीय संतोष भाऊ गायकवाड, विजय शेठ कांबळे, आमचे मार्गदर्शक राज रा, राजेशजी जामदार साहेब, संजीवजी माने, संतोषजी सोळंके, संजय भाऊ नकाते, विकासजी पिसाळ, बाबू शेठ धोबाडा, शामरावजी कंदले, कैलासदादा पटवा, डुगरी दादा, उज्ज्वलजी पटवा, यशवंतजी कनसे, मुन्नाभाई शेंडे, बबलू लेंडे लोंढे, पत्रकार बांधव, आमच्या माता भगिनी आवर्जून इथं उपस्थित असलेल्या उबाळेताई, त्याचबरोबर दादासाहेब जगताप, लताताई उबाळे, संजय भैया रणमोडे, त्याचबरोबर पत्रकार बांधव आमचे सहकारी सन्माननीय सत्यजितजी रणवरे, संतोषजी दहिदुले, अमोल राजपूत, सागरजी कनसे व उपस्थित सगळे म्हणजे तरुण सहकारी मित्र, मग आमचे पाहुणे, आमचे मार्गदर्शक सन्माननीय बाळासाहेब तात्या गायकवाड व उपस्थित सगळे माझे तरुण सहकारी, तरुण माता आणि भगिनींनो, खरं तर येणारी दोन हजार चोवीस ची विधानसभा आणि या विधानसभेसाठी मी आपल्या सगळ्यांना विचारून तेवीस तारखेला विधानसभेचा फॉर्म भरला आणि फॉर्म भरल्यानंतर आपल्याला विचारून फॉर्म भरला. फॉर्म भरायला गर्दी भरपूर होती, लोकांचा प्रतिसाद खूप होता, प्रचंड होता. फॉर्म भरल्यानंतर बऱ्याच लोकांना शंका होती की माघारी येईल म्हणली, त्याचं काय खरं आहे हा हो बाई. परंतु तिथं सगळ्यांच्या लोकांना त्या आग्रहाखातर आपण फॉर्म भरल्यानंतर मी आमचं ग्रामदैवत बाबरबुवाची शपथ खाऊन सांगितलं की काही झालं तरी आता सर्वसामान्य जनतेसाठी, आपल्या नागरिकांसाठी येणारी विधानसभा लढवायची म्हणजे लढवायचीच. बांधवांनो, मला आमदार व्हायचंय म्हणून मी बिलकुल उभा राहिलेलो नाही. माझं कुटुंब, माझा परिवार, माझ्याबद्दल आपल्या सगळ्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत. तसं पाहायला गेलं तर मला कोणताही स्वार्थ नाहीये, परंतु तुम्ही जर मला पाच वर्षाची काम करायची संधी दिली तर मी तुमचा प्रामाणिकपणे सेवक म्हणून या ठिकाणी काम करीन.
असं मी तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने अभिवचन देतो. शेवटी बांधवांनो, एक संवैधानिक पद जी तालुक्याच्या पातळीवरचं राहतं, हे पद कुणालाही टीका टिप्पणी किंवा कुणावरतीही ओरबाडे काढण्यासाठी ते पद नसतं. ते पद सर्वसामान्य लोकांची सेवा करण्यासाठी असतं, जी गरजू रुग्णांना रुग्णसेवा देण्यासाठी असतं, इथल्या लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी ती पद असतं. लोक खूप विश्वासानं, खूप आत्मविश्वासानं आपल्याला मतदान करतात. आपण जी पाच वर्ष लोकांना शब्द देतो ते शब्द पाळले गेले पाहिजेत अशी लोकांची अपेक्षा असते. मी कालपासून घोंगडी बैठकीचा दौरा सुरू केला. काल आम्ही भादरवाडीपासून दौरा सुरू केला. आज सकाळी मी आम्ही सुरुवातीला राजाभाऊ आम्ही लासुरण्यामध्ये गेलो, बाळासाहेब तात्या अंतुर्ण्याला गेलो. अंतुर्ण्याला गेलो जेव्हा गोड्यावरच मिरवणूक काढली आमची त्या अंतुर्ण्यामध्ये. पुन्हा इथले पोरं भरपूर आहेत तिथं लोकांना लोकांना पण मी घोड्यावर काय बसलो नाही, मी घोड्याच्याच पाया पडलो. म्हणलो बाबा अंतुर्ण्यात नको घोड्या बसायला. परंतु ही लोकांचं प्रेम असतं. जेव्हा लोक इलेक्शन हातात घेतात तेव्हा कुणाची फिकारी करत नाही. जी सर्वसामान्य चांगला काम करतं त्याच्या पाठीमागं जनता शंभर टक्के उभी राहते. हा महाराष्ट्राचा पाठीमागचा इतिहास आहे, लक्षात ठेवा. अंतुर्ण्यामध्ये एवढं गर्दी पाहिल्यानंतर सभा मोठी झाली. त्यानंतर आम्ही भरणेवाडीला गेलो. भरणेवाडीला ही सभा चांगली झाली, घोंगडी बैठक झाली. तिथून पुढं आम्ही आलो जंक्शनला, जंक्शनलाही नाना सभा चांगली झाली. तिथून पुढं आलो आनंदनगरला, तिथंही सभा चांगली झाली. परत आलो नवदाऱ्याला, तिथंही सभा चांगली झाली. नवदाऱ्यावरनं गेलो आम्ही आमच्या रणगावला, रणगावलाही सभा चांगली झाली. रणगाववरनं गेलो पठाण वस्तीला, इथं बायजा नाही, इथं अख्खी वस्तीच होती सगळी. तिथंही त्यांनी सांगितलं काही झालं तुम्ही उभा राहा, आम्ही तुमच्या बरोबर आहे. मला बोलवून सांगितलं, लक्षात ठेवा तुम्ही, ही प्रेम आहे, ही आपुलकी आहे, लक्षात ठेवा. ही कुणाच्या बी नशिबात नाही, ही फक्त माझ्या नशिबात आहे आणि तुमच्यामुळं, ही माझ्यामुळं नाही. आज सुद्धा वालचंदनगरमध्ये अनेक सभा झाल्या असत्या. या व्यासपीठावर कुणीही नेता नाही आम्हाला, कुठलाही आमचा पक्ष नाही, कुठलंही आमच्याकडे चिन्ह नाही, बरोबर आहे का ना? तरी सुद्धा एवढी आल्यात तुमची सगळी समोर बसलेली जनता, हीच आमची ताकद आहे, हीच आमचं मोहब्बत आहे, हीच आमचं प्रेम आहे, लक्षात ठेवा. कारण काय म्हणताय तुम्ही, वालचंदनगरमध्ये असंख्य सभा झाल्या असतील, पण त्या सभा कशा झाल्या तुम्हाला माहिती आहे. परंतु हे सभा ही सर्वसामान्य वाल जनतेनं हे वालचंदनगरचं इलेक्शन हातात घेतलेलं आहे. ही आजचा संदेश आहे, लक्षात ठेवा. हा संदेश वालचंदनगरचा.
शेवटी ही निस्ता तुम्ही आलाय, मी भाषण करतोय, तुम्हाला बी बरं वाटतंय, तुम्ही मोठ्या संख्येने आलाय, मला बी बरं वाटतंय, पण माझ्या मनात एक टेन्शन आहे की मी जी बोलतोय संजूभाऊ ती मी पुरं करणं पाहिजे पाच वर्ष, बरोबर आहे का? मी जी सांगणार आहे त्या उद्या पाच वर्षात केलं पाहिजे, नाहीतर तुम्ही म्हणणार ही तर लयच कडू निघालं, बरं बरी होती, बरोबर आहे का नाही? त्यामुळे जी बोलणार, जी करणार ती प्रामाणिकपणे करणार. प्रत्येक शब्द तुलून मोजून बोलायचा असतो. आशा बेकार असती माणसाची. शब्द दिला तर त्या शब्दावरती माणूस अवलंबून असतो, ती पाळला गेला पाहिजे, नाहीतर शब्द द्यायचा नाही. म्हणून मी इथं सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, वालचंदनगरचं वैभव आपण सगळ्यांनी बघितलंय. एक एक काळी ह्याच वालचंदनगरमध्ये सोन्याचा धूर निघत होता, आपण पाहिलंय. स्वर्गीय आज वालचंद शेटजीची आठवण येते, त्यांची दूरदृष्टी होती, त्यांचं प्लॅनिंग होतं आणि तुमच्या सगळ्याची साथ होती, म्हणून वालचंदनगरचं नाव भारतासह जगामध्ये गेलं, लक्षात ठेवा. त्याला कारण होतं की त्याला एका विचारानं वालचंदनगर चालत होतं. आता विचारामध्ये फरकत झाली. व्यवसाय म्हटलं की चढ उतार असतात. आज कंपनीला जरी उतारा असला तरी उद्या आणखी प्रॉफिटमध्ये कंपनी येऊ शकते, काय सांगता येत नाही. परंतु जशी परिस्थिती असते तसं वागावं लागतं. बांधवांनो, माझं गाव जरी इंदापूर असलं तरी जन्म माझा झाला निमगाव केतकीला आणि मूळ गाव आहे रुई, बरोबर, आणि सासरवाडा आहे रणगाव, बरोबर, आणि शिक्षण झालंय वालचंदनगरला, बरोबर. पाठशाळेला मी शाळेला शिकाय होतो, तिथं जसले बारकं पाठ बीट असायचं, बरोबर आहे का? हिरवा ड्रेस होता चेकचा आणि हिरवी हाफचटी होती, बरोबर आहे का? आणि इथं दुकान होतं बघा त्यांचं, काय पासवान का पाय यांचं कपड्याचं, हा पास्ते टेलर, बरोबर. बोंद्रे अण्णा अमोल आम्ही मागं पुढे होतो. त्यामुळे वालचंदनगरचा ऋणानुबंध हा खूप जुना आहे. तिथं आडत दुकान बी होतं, माझ्या वडिलांनी इथं निलाव करायला यायचे. तिथल्या लोकांनी आमच्या कुटुंबाला खूप प्रेम दिले, वालचंदनगरनी आमच्या कुटुंबाला खूप प्रेम दिलंय. त्यामुळं आपला जिव्हाळ्याचे संबंध आहे, त्यामुळं आपल्या घरगुती रिलेशन आहेत सगळ्यांचे. त्यामुळं वालचंदनगरमध्ये मी जास्त काय बोलणार नाही, पण तुम्ही जर संधी मला पाच वर्ष आपण दिली तर तुमचा सेवक म्हणून काम करीन. मी बोलेल ते शंभर टक्के करेल.
इंदापूर तालुक्यामध्ये पूर्वी कधी जातीवाद नव्हता, कधी जाता जात्या कधी भिंती नव्हत्या. स्वर्गीय शंकरराव भाऊंनी काम केलं, स्वर्गीय गणपतराव बापूंनी काम केलं, स्वर्गीय घोलप साहेबांनी काम केलं, स्वर्गीय तात्याराम बापू शिंदेंनी काम केलं, स्वर्गीय रत्नाकर तात्यांनी काम केलं, एम बी मिसाळ साहेबांनी काम केलं. अनेक ताकदीचे सगळे सहकारी होते. पण इंदापूर तालुक्यामध्ये सगळ्यांना गुन्ह्या गोविंदानं ती सगळी पुढे घेऊन जात होती, सगळ्यांना मदत करत होती. म्हणून येणाऱ्या काळामध्ये शाहू फुले आणि आंबेडकरांचे विचार घेऊन आपण इंदापूर तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने विकास कामं या ठिकाणी करू शकतो. वालचंदनगरमधली प्रलंबित प्रश्न आपल्याला माहिती आहे. शेती महामंडळाचे प्रश्न आहेत, कामगाराचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, जागेचे प्रश्न आहेत. अनेक अनेक नागरिकांना कंपनीने खोल्या दिल्यात, त्या खोल्या दुरुस्त करता येत नाहीत, स्वतःची मालकी नाही, नाही करावं तर गळतंय, म्हणजे धरलं तर सोडतंय, सोडलं तर काय म्हणते ना ते, तसली अवस्था झाली. कर्मचाऱ्यांचा पगार चार दोन दोन तीन तीन महिने नाहीत, अर्थव्यवस्था खाली व्हायला लागली. म्हणजे अशा काळामध्ये आजूबाजूमध्ये इंदापूर तालुक्यामध्ये रोजगार निर्मितीसाठी प्रकल्प यायला पाहिजे. ते प्रकल्प आणण्यासाठी इथल्या लोकप्रतिनिधींनी काम केलं पाहिजे. कुणी का असाना, म्हणजे मी असो वगैरे दुसरं कोणी असो, जर इथं प्रकल्प आले आपल्या तालुक्यामध्ये की जी आता एम I D C म्हणले जंक्शनला आणायची, जे पाक अंतिम शेवटच्या दिवशी जे निर्णय झाला ती काय जी आर बी आर काढला, जे अगोदर काढायला पाहिजे होतं ती शेवटच्या दिवशी काढला. तिथं एम I D C जर आली जंक्शनला, तिथं उद्योग व्यवसाय आले तर इथली पॅरलल सिस्टीम आपल्याला होईल. मी जबाबदारीने बोलतोय की वालचंदनगरच्या कर्मचाऱ्यांमध्ये जी स्किल आहे ते भारतामध्ये ठराविक ठिकाण असतील त्यात वालचंदनगरचं नाव घेतलं जातं, कारण ते आकाशात जाणारे, अवकाशात जाणारे, अवशान यान हे जे बनणारे प्रोजेक्ट वालचंदनगर मध्ये बनतात आणि ते बनवणारे हात समोर बसलेले आहेत किंवा या वालचंदनगरमध्ये आहेत. म्हणजे एवढं सुंदर ताकदवान वालचंदनगर आहे. तिथं कंपन्या आल्या पाहिजेत, रोजगार वाढवले पाहिजेत, त्यासाठी दूरदृष्टी पाहिजे. शेवटी हो का, रस्ता, लाईट, पाणी, म्हणजे काय म्हणतात ना, गटार, मीटर, वॉटर ही कायम चालणारे काम आहेत. म्हणजे कुणी असू, रस्ता केला तर खराब होणार आहे, परत करावं लागणार आहे, गटर केली खराब होणार आहे, परत करावं लागणार आहे, पाण्याचं आणली तर आणि वस्त्या वाढल्या पाणी वाढावं लागणार आहे. परंतु माणसाच्या जीवनमानामध्ये बदल व्हावेत, बदल करणारे निर्णय घेतले पाहिजेत, हे लोकप्रतिनिधीचं काम आहे असं मला वाटतं. आज व्यापार व्यापारी इथं बांधव आमचे बसलेत, इथली बाजारपेठेमध्ये रोज धाकधूक आहे, कंपनीचे चार चार महिने पगार नसल्यामुळं तिथं काय लोकांची भवानी होत नाहीये.
काही लोक आपापल्या पद्धतीने बिझनेस करतात, आपापल्या पद्धतीने कुणी बारामतीला कुणी, पण त्यांचा जिव्हाळा वालचंदनगरमध्ये असल्यामुळे त्यांना वालचंदनगर सोडू वाटत नाही. त्यांचं प्रेम या वालचंदनगरमध्ये गुंतलेलं आहे. त्यामुळे हे जर वालचंदनगर पूर्वीरत करायचं असलं तर आजूबाजूला आपले व्यवसाय कंपन्या आल्या पाहिजेत, ते आपण सगळी मिळून मिळून या ठिकाणी करू शकतो. त्याचबरोबर इथं महिला बचत गटांसाठी एक व्यासपीठ या ठिकाणी एक निर्माण केलं पाहिजे, त्यांना बाजारपेठ मिळवून द्यायला पाहिजे. ती बाजारपेठ आपण डी मार्ट असू द्या, त्याचबरोबर वेगवेगळे मॉल असू द्या, त्यांच्या मार्फत काय महिला भगिनींसाठी आपण काम करू शकतो. त्याचबरोबर तरुण पिढीसाठी आज आपण बघतो अकॅडमी, खाजगी अकॅडमीला पोलीस प्रशिक्षण घ्यायचं म्हणलं तर लाख दीड लाख दोन लाख फी आहे. शासकीय सेवेमध्ये प्रवेश घ्यायचं म्हणलं तर आता त्याला अकॅडमीला पैसे लागतात, लाख दीड लाख दोन लाख. तो मुलगा झाला नाही त्या पास तर आई वडिलांवर कर्ज राहते. अशी सुसज्ज अकॅडमी तालुक्याच्या ठिकाणी पाहिजे, ती मोफत पाहिजे. त्यासाठी आपण करू. शासनाने नाही केली तर आपण वैयक्तिक अकॅडमी खोलू, त्याला कोच ठेवू, त्याला वाचनालय ठेवू आणि त्या अकॅडमीच्या माध्यमातून मोफत जर वर्षाला दोनशे तीनशे विद्यार्थी पास आउट झाले तर ह्यासारखं काय पुण्य असू शकतं सांगा, बरोबर आहे का नाही? एक एक तरुण जर सरकारी पोलीस झाला तर तो घराबरोबर समाज सुधारला जातो. त्यामुळे अशी चांगली कामं आपण हातात घेऊ शकतो. हॉस्पिटल आज मला सांगा, इंदापूरमध्ये अँजिओप्लास्टी होत नाही, अँजिओग्राफी होत नाही, कुठली काही करायचं म्हटलं इंदापूरमध्ये नाही, अकलूजला जावं लागतं. अकलूज हे ग्रामपंचायत आहे, आपला तालुका आहे, मग तालुक्यानं ग्रामपंचायतीकडे जावं लागतं. आता ग्रामपंचायत तालुक्याला यायला पाहिजे, तालुक्यानं ग्रामपंचायत जायला पाहिजे. तुम्हाला बारामती जवळ आहे म्हणून तुम्हाला वाटत, पण खालच्या लोकांची खूप आपदा होती. त्यामुळे हॉस्पिटल चांगलं असलं पाहिजे, पण त्यात सुविधा शासनाच्या मोफत ज्या महात्मा गांधी जनधन योजना आहे, ज्या अल्प दरामध्ये मोफत सुविधा ज्या पाहिजेत ते दवाखान्यामध्ये असल्या पाहिजेत. त्यासाठी आम्ही इंदापूर शहरामध्ये प्रयत्न करू. बांधवांनो, हे इलेक्शन हे येणाऱ्या पिढीसाठी महत्वाचं आहे, हे माझ्यासाठी महत्वाचं नाहीये. मला आमदार व्हायचंय म्हणून मी नाही तुमच्याकडे मताचा जोगाव मागायला आलो. माझं मार्क लिस्ट तुमच्या हातात आहे, माझ्या परिवाराचा इतिहास तुमच्या हातात आहे. तुम्ही संधी दिली, सामाजिक उपक्रम आम्हीही केले, गोरगरिबाची सर्व धर्मीय लग्न लावल्यात, रोजगार मेळावे घेतो आम्ही, रक्तदान शिबिर घेतो, त्याचबरोबर मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर घेतो. म्हणजे लक्षात नाही तेवढे कार्यक्रम आपण घेतो. चारा छावणी आपण काढली होती पाहुणं, तुमच्या माहिती करता सांगतो, दूध संघ आपल्याला माहिती आहे, दोन हजार दोनच्या अगोदर दूध संघाची काय परिस्थिती होती. माझ्या वडिलांना सोनाई परिवाराचे अध्यक्ष आदरणीय मानेदादांनी दूध संघ काढला. आज त्या दूध संघाची ओळख संपूर्ण देशामध्ये आदराने घेतलं जातं. इंदापूर तालुक्यासह महाराष्ट्राचं दूध तिथं येतं. एकशे तीस प्रोडक्ट या ठिकाणी बनवले जातात. सात हजार लोकांना या ठिकाणी रोजगार मिळाला आणि त्याच कंपनीच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आपण पाच हजार रोजगार या पाच वर्षामध्ये आपण निर्माण करू. आणि हजार अकराशे तर महिलाच आहेत आपल्या वालचंदनगर मधून सुद्धा या ठिकाणी महिला सोना डेअरी दूध पप्पू कारखाना. त्यामुळे असे कार्यक्रम, असे चांगले उपक्रम येणाऱ्या काळामध्ये आपण शंभर टक्के घेऊया. वेळ जास्त झालेला आहे, संख्याही बघितल्यामुळं आता बोलूच वाटतंय नुसतं हो, त्यामुळं परत कोण गावतं हा. त्यामुळं आता बघा वीस तारखेला मतदान आहे, चार तारखेला चिन्ह मिळेल. चिन्ह बहुतेक आपल्याला किटली मिळेल, किटली, कपाट किंवा सफरचंद. मग आता काय घ्यायचं काय म्हणलं किटली घ्या. मी म्हणलं किटलीच बरं वाटतंय, बरोबर आहे. आणि निवडणूक आयोगानं परमिशन नाही दिली, पण किटली चिन्ह असू शकतं. मी म्हणलं किटली गरम असती, ती म्हणली अहो गरम असली तरी आतनं लय गोड असती. म्हण म्हणजे मी नाही म्हणत, कुठल्या तरी गावात काल विषय झाला, शिंदेवाडी शिंदेवाडीत झाला बा. एक ज्येष्ठ नागरिक होते, त्यांनी मला सांगितलं, ए पोरा म्हणली गरम असलं तरी लय गोड असते म्हणली आतनं, मला ती सांगत होती. त्यामुळे किटली चिन्ह असू शकतं. हे गोरगरिबांची किटली आहे, बिनदुबळ्याची किटली आहे. ही किटली घराघरापर्यंत पोचवा. समोरच्यांकडं दोन पक्ष स्ट्रॉंग आहेत, दोन माजी मंत्री आहेत, त्यांच्याकडे पक्ष आहेत, त्यांच्याकडे चिन्ह आहे, त्यांच्याकडे सगळी यंत्रणा आहे, त्यांच्याकडे प्रशासकीय अधिकारी आहेत. आपल्याकडे काहीही नाही, फक्त तुम्ही आहे, फक्त तुम्ही आहे.
गुलाल फिक्स आहे आपला, गुलाल फिक्स आहे, गुलाल फिक्स आहे आपला.
हा ओके, धन्यवाद. लक्षात घ्या, फक्त तुम्ही आहे. हे इलेक्शन तुम्ही हातात घ्या, जनतेने हातात घ्यावं. मी जनतेचा उमेदवार आहे, मी कुठल्या एका जाती धर्माचा उमेदवार नाही, मी कुठल्या एका पक्षाचा उमेदवार नाही, मी जनतेचा उमेदवार आहे. लक्षात ठेवा, जनता जी सांगल तीच मी करणार.
प्रवीण भैया तुम आगे बढ़ो.
हा, लक्षात ठेवा. शेवटी जनतेने हातात घेतल्यावर कोण काय करू शकत नाही. लोकसभेला आपण बघितलं वालचंदनगरमध्ये, आता इथं कोण कुणाला खवळतील, कोण गोड बोलतील. आणि पहिलं तर काय व्हायचं माहिती का, अगोदर हर्षभाऊंकडे हर्षभाऊंचे कार्यकर्ते नाराज झाले भाऊंचे, तर मामाकडे जात नसायचे, कारण भाऊंना माहित होतं तिकडे जाऊ शकत नाही. मामाचे कार्यकर्ते नाराज झाले, मामाला माहित होतं हर्षभाऊंकडे जाऊ शकत नाही, म्हणून मामा बी त्या कार्यकर्त्यांना काय बोलत नव्हते. पण आता काय होणार आहे तुम्हाला माहिती आहे. अरे आता ही गोळ मारत ही ही ह्याच्याकडे जाईल बाबा. त्यामुळं आपल्याला मान सन्मान मिळेल. हा मान सन्मान माझ्यामुळे नाही, तुमच्यामुळे मिळणार आहे, लक्षात ठेवा. बरोबर आहे. शेवटी ह्या गोष्टीचा आणि ह्यात कसं आहे लक्षात घ्या तुम्ही, ही दुईदारी शस्त्र आहे. एवढी गर्दी वाटती, पोरं दिसतात, चवचाव दिसतंय, पण ह्यांच्या अपेक्षा आहेत. ही खूप मोठं डोक्यावर ओझं आहे. भीती वाटती झोपताना घरी की आपण जी काय बोंबाललोय ही उद्या केलं पाहिजे. सोपं नाही, भीती वाटती. अवघा एखाद्याला आशा दाखवली किंवा आपण केलं ते केलंच पाहिजे त्यासाठी. आणि ही ताकद परमेश्वरानं, आई वडिलांना, आपण सगळ्यांनी मला दिली. आपण शंभर टक्के ही नौका पार करू, लक्षात ठेवा. फक्त तुमचा आशीर्वाद राहू द्या, लक्षात. आणि आता ऊसाचा प्रश्न आहे आपल्या तालुक्यामध्ये. आता बाबासाहेब चौरे साहेब बोलले, त्यांनीही ऊस प्रक्रिया संदर्भात प्रकल्प चालू केला होता हरणेश्वर, तिथेही काय गोष्टी बिटावरून साखर काढण्याचा सुरू केल्या. तो कारखाना सुरू झाला होता, परत काय त्या प्रकल्पाला अडचणी आल्या, तो प्रकल्प पुढे गेला नाही. तो जर प्रकल्प ऊसा करून परत साखर चालू झाला होता, तो जर पुढे गेला असता तर तिथं सुद्धा पाच सहा लाख क्रशिंग चौरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी झाला असतं, शेतकऱ्यांना दोन पैसे या ठिकाणी मिळाला असतं. अशा प्रकल्पाला आपण सगळ्यांनी या ठिकाणी पाठिंबा देणं गरजेचं आहे. वालचंदनगरला आता परत आणखी एकच बैठक होईल चिन्ह आल्यावर, ते चिन्ह तुम्ही घराघराकडे पोहोचवा. लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये इलेक्शन हे आडनावावर चालत नाही, चिन्हावर इलेक्शन जातं. म्हणून हे चिन्ह घराघरापर्यंत पोहोचवणं गेलं पाहिजे. पोचवाय का आता आलाव सिंगला गाडी, पॉम्पलेट घर टू घर प्रचार करणं, सोशल मीडिया, गाडीवाला कुठं झाडाखाली झोपला म्हणजे कुणी बघायचं त्याचं, बरोबर. पत्रक घर टू घर फिरतोय, वाटतोय आणि सोशल मीडियाद्वारे मी प्रयत्न करतोय. त्यामुळे आता जनतेकडेच पॉम्पलेट देतो, तुम्हीच वाटा आणि तुम्ही ठरवा काय करायचं ती बास, अशी माझी तुम्हाला विनंती आहे, बरोबर?
फिक्स आहे आपण, फिक्स आहे, फिक्स आहे, फिक्स आहे.
हा, ओके. तर चार तारखेनंतर परत तुमच्याकडे येईल ही मी तुमच्याकडं मताचा जोगवा मागाय तुमच्याकडे आलोय. हा जागवा आमच्या सगळ्याच्या पदरात आपण टाका अशा प्रकारची विनंती करतो. आज ही स्नॅक सेंटर आहे, तिथल्या आमच्या महिला भगिनी स्नॅक सेंटर हे चालवतात, अतिशय कर्तबगारीने चालवतात. इथं कंपनी त्यांना सॅलरी देत नाही, शेवटी त्या इथल्या स्नॅक सेंटरवरती काय प्रॉफिट कमवतात आणि ते त्या आपल्या परपंचाचा संसाराचा गाडा पुढे वाढतात. बांधवांनो, ती कष्ट करण्याची जिद्द त्यांच्याकडे पाहिल्यानंतर लक्षात येते आणि क्वालिटी आहे, गुणवत्ता आहे. स्नॅक सेंटरचं वेगळं नाव या वालचंदनगरमध्ये आहे, म्हणून त्या भगिनीसाठी सुद्धा आपण जोरदार या ठिकाणी टाळ्या वाजवा, त्यांचं अभिनंदन करा. आज त्यांचं एवढं वय आहे तरी सुद्धा या ठिकाणी ते चांगल्या पद्धतीने सुविधा देतात. मी त्यांचा सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. आज व्यापारी बांधव दुकान बंद करून मला वाटतं आलेत का चालू चालू असेलच. शेठचं सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो व्यापारी बांधवांचं की तुम्ही आमच्या मिटिंगला उपस्थित राहिला. व्यापारी बांधवांचे सुद्धा जे काही प्रश्न असतील ते सुद्धा, मी सुद्धा एक व्यापारी आहे, बरोबर आहे, मी सुद्धा मला माहिती आहे व्यापाऱ्यांची काय अडचण आहे. शेवटी व्यापारी आणि व्यापाऱ्याला सगळं माहित असतंय काय असतंय, बरोबर आहे का? त्यामुळे आपल्या काय अडचणीत हे मला माहिती आहे, त्यामुळे त्या अडचणी आपण येणाऱ्या काळामध्ये सगळी व्यवस्थित पद्धतीने सोडवूया. आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल सगळ्यांचं मी मनापासून हात जोडून आपला खूप खूप आभारी आहे. आणि फक्त वीस तारखेला वीस तारखेला आपली किटली लक्षात ठेवा, त्याला विसरू नका. हा, ती आता चार तारखेला फायनल होईल चिन्ह आपलं, अशा प्रकारची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्यानंतर नेक्स्ट राहिले.
आज प्रवीण भैया येणार आहेत या एका निरोपावर, एका मेसेजवर आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. निसर् बदल हा निसर्गाचा नियम आहे आणि प्रवीण भैया हा आपल्याला एक पर्याय आहे या अपेक्षेने आपण सर्वजण इथे जमलेला आहात. नक्कीच आपण बहुमताने प्रवीण भैयाला विजयी करताल ही अपेक्षा ठेवतो आणि सर्वांचे धन्यवाद मानतो. आता चहा आणि स्नॅक्स ठेवलेला आहे सर्वांसाठी, तर त्याचा आस्वाद सर्वांनी घ्यायचा आहे.
न्या घ्यायला, न्या घ्यायला.
चहा घेतल्याशिवाय जाऊ नको. ते जेल विजू पाठवायचं.